जिंदाबाद जिंदाबाद
इन्कलाब जिंदाबाद
जिंदाबाद जिंदाबाद.
सर्व विद्यार्थ्यांना वसतिगृहात प्रवेश मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
सर्व विद्यार्थ्यांना वसतिगृहात प्रवेश मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
शिक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
शिक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
SFI जिंदाबाद.
जिंदाबाद जिंदाबाद.
अरे इन्कलाब जिंदाबाद.
जिंदाबाद जिंदाबाद.
सर्वांना शिक्षण, सर्वांना काम मिळालंच पाहिजे.
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
शिक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
शिक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
सर्व विद्यार्थिनींना वसतिगृहात प्रवेश मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
तर सर्व विद्यार्थिनी आणि विद्यार्थी मित्र, तर आपल्याला माहिती आहे की गेल्या 10 दिवसापासून आपण काही वसतिगृहापासून ज्या विद्यार्थिनी वंचित राहिलेल्या आहेत त्या विद्यार्थिनींचा प्रवेश व्हावा याच्यासाठी गेल्या 10 दिवसापासून अन्नत्याग एक आंदोलन करतो. माहिती आहे का तुम्हाला? हां, अन्नत्याग एक आंदोलन आपले सगळे कार्यकर्ते असतील किंवा बाकीचे जे काही संवेदनशील जे काही नागरिक आहेत ते देखील त्या आंदोलनामध्ये सहभागी होत होते. आपण सांगितलेलं की 27 तारखेला जे काही आज आपण जे प्रकल्प कार्यालयावरती आंदोलन करतोय की ज्या ज्या विद्यार्थिनींचं वसतिगृहापासून वंचित आहेत खरं तर त्यांना प्रवेश मिळाला पाहिजे, ही प्रामुख्याने आपली मागणी. इतर जे काही वसतिगृहांच्या सोयी सुविधांचा मुद्दा असेल, बरोबर आहे, वसतिगृहांच्या सोयी सुविधा असतील, जे काही रस्त्याचा मुद्दा होता जुन्नरचा तो देखील आता रस्ता चालू झाला आहे. इतर ज्या काही वेगवेगळ्या शून्य शुल्कचा मुद्दा असेल, अशा विविध मागण्यांना घेऊन खरं तर आपण हे आंदोलन करतोय. आपल्याला सगळ्यांना पण देखील याची पूर्वकल्पना देण्यात आली होती, परंतु आपण सगळ्यांनी खरं तर हे आंदोलन पुढे घेऊन जाण्याची घोषणा देखील आपण ज्या दिवशी 20 तारखेला जुन्नरमध्ये विद्यार्थिनींचा मेळावा केला होता, माहिती आहे ना, 20 तारखेला मेळावा झाला होता आणि त्यामध्ये देखील मोठ्या संख्येने विद्यार्थी आणि विद्यार्थिनी उपस्थित होत्या. खरं तर आपण जे काही मागण्या घेऊन लढत असतो, खरं तर सगळ्यांनी जोपर्यंत रेटा लावत नाही, मागच्या वेळेस जर आपण आंदोलनाला पाहिलं तर मोठ्या संख्येने खरं तर विद्यार्थिनी आणि विद्यार्थी उपस्थित होते. खरं तर जेव्हा एखादं आंदोलन आपण घेऊन येतो त्यावेळेस हे प्रशासन तितकं गांभीर्याने घेत नाही. ज्यावेळेस आपली संख्या जास्त मोठ्या प्रमाणात असते त्यावेळेस त्यांना तितक्या गांभीर्याने घ्यावं लागतं आणि त्यामुळं आपण सगळ्यांना आवाहन केलं की ज्या ज्या विद्यार्थिनींचा वसतिगृहापासून वंचित आहे त्या सर्व विद्यार्थ्यांनी खरं तर या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं असं आवाहन करण्यात आलं होतं. आपण सगळे आलात, त्याच्याबद्दल प्रथमतः स्टुडंट फेडरेशन ऑफ इंडियाच्या pune जिल्हा समितीच्या वतीनं मी तुमचं सर्वांचं अभिनंदन करतो. आणि जे काही आपल्याला आंदोलन करायचं आहे, आता आपण इथं काही घोषणा देणार आहोत किंवा बाकीचं जे काही आपण बसून राहणार आहोत, जेव्हा आपलं शिष्टमंडळ आतमध्ये ज्यावेळेस चर्चा करायला जाईल त्याच्यातून काय मार्ग निघतो, कशा पद्धतीनं याच्यावरती उपाय किंवा मार्ग काढण्यात येईल हे आपण त्यांच्याशी चर्चा करून ठरवूया. परंतु आपण हे आंदोलन बेमुदत आंदोलनाची जरी घोषणा केली असेल तरी त्यातून जर सकारात्मक मार्ग निघाला तर त्याच्यावरती आपण बैठकीनंतर खरं तर त्याच्यावरती विचार करणार आहोत. परंतु ज्या विद्यार्थिनी खरं तर इथं आल्या नाहीत त्या विद्यार्थिनींना देखील तिथे बोलवणं अत्यंत आवश्यक आहे.
इथेच प्रकल्प कार्यालय काय
ज्या विद्यार्थिनी तुमच्या मैत्रिणी असतील, तुमच्या गावातले असतील, बाकीचे असतील, कारण त्या सगळ्यांनी आल्याशिवाय खरं तर आपला प्रश्न सुटणार नाही.
मला का?
याच्या संदर्भातला देखील मेसेज तुम्हा सगळ्या विद्यार्थिनींना दिलं होतं. त्यामुळं आपण देखील आता बसल्यावरती जे काय आपण बसलोय त्यानंतर देखील त्या मुलींना इथे येण्यासाठी सांगावं आणि हे जे काय आपलं आंदोलन आहे ते आपल्याला पुढं घेऊन जायचं आहे. ज्या काही ॲडमिशन असतील, बाकीचे काही मुद्दे आहेत, वसतिगृहाचे, आश्रमशाळांचे मुद्दे असतील, तर ते सोडवण्यासाठी आपल्याला लढण्याशिवाय पर्याय नाही. म्हणजे SFI जेव्हा आपण सगळे आपल्याला माहिती आहे की आपण एक व्यक्ती म्हणून लढत नाही तर संघटना म्हणून लढत असतो आणि तेव्हा विद्यार्थिनींचं येणं, विद्यार्थ्यांचं येणं ते देखील तितकंच गरजेचं असतं. त्यामुळे आपण देखील सगळ्यांना मेसेज द्यावा की सगळ्यांनी या आंदोलनासाठी आलं पाहिजे. एवढं बोलून थांबतो.
खरं तर आज या वर्षामध्ये 2024-25 या वर्षामध्ये प्रकल्प कार्यालयावरती आपलं तिसरं आंदोलन आहे आणि जे काही मागण्या आहेत, ज्या मागण्या आहेत ती आपल्या वारंवार त्याच मागण्या येतात. मागच्या वेळेस जे आंदोलन केलं तर ते आंदोलन इकडं नाही, इकडे सर तर समीर थोडं इकडे. तिसरं आंदोलन का करावं लागतंय तर आपल्यासारख्या विद्यार्थ्यांनी याचा विचार केला पाहिजे. प्रशासन तर विचार करत नाही आपला. कालच प्रजासत्ताक दिन आपण साजरा केला मोठ्या उत्साहामध्ये. त्याच्यासाठी अनेक थोरांनी प्राणाची आहुती दिली. हे उदाहरण मी का सांगतोय, जरा आपण सगळ्यांनी जरा याचा विचार केला पाहिजे आणि ती काळाची गरज आहे. सावित्रीबाई फुले तुम्हाला सगळ्यांना माहीत असते, मुलींच्या शिक्षणासाठी त्यांनी काय केलं? स्वतःच्या अंगावरती शेण टाकलं नाही लोकांनी. म्हणजे बऱ्याच त्या गोष्टी तुम्हाला सांगायची गरज नाही, कारण की तुम्ही लहान मुली नाहीत, म्हणजे कॉलेजला जाणाऱ्या शिकणाऱ्या मुली आहेत. त्याची तफावत मी आता का करतोय की सावित्रीबाई एका बाजूला सावित्रीबाई फुलेंनी स्वतःचं घर शाळा म्हणून सुरू केली आणि आताच्या मुलींना तुमचं आता समजा हॉस्टेल नंबर लागला नाही तर तुमचं शिक्षण बंद होणार आहे, बरोबर? एका बाजूला शिक्षण चालू करण्यासाठी काही लोकांनी प्राणाची आहुती दिली आणि आता प्रशासन सगळ्या गोष्टी व्यवस्थित असताना मुलींच्या शिक्षणाबाबत एवढी अनास्था का दाखवतोय, हा खरं तर माझ्या पुढे प्रश्न आहे आणि आपण सगळ्यांनी याचा विचार केला पाहिजे. मुलींचा हॉस्टेलला नंबर न लागणं म्हणजे मुलींचं शिक्षण बंद होण्यासारखं आहे, बरोबर ना? की तुम्ही येताय रोज कंटिन्यू कॉलेजला येताय, ऍडमिशन नाही तरी हॉस्टेलला, म्हणजे तुम्हाला गरज आहे का हॉस्टेलची? गरज आहे म्हणूनच आलेत नाही तर. या सगळ्या गोष्टी तुम्ही विचारात घेतल्या पाहिजेत. आंदोलन जाहीर झाल्यापासून आपण 10 दिवसापासून अन्नत्याग आंदोलन आपण चालू केलेले आहे. तुमच्यातली काही मुलींनी त्यामध्ये सहभागी झाल्या होत्या. प्रशासनाच्या पातळीवरती प्रशासन त्यांच्या पद्धतीने त्याच्यावरती काम चालू आहे. म्हणजे आपण हा एकच विषय घेऊन इथं आंदोलनाला बसलो नाही मुलींचा, जुन्नरच्या मुलींचा हॉस्टेल संदर्भामध्ये बरेचसे मुद्दे आहेत. मंचरचा पाण्याचा प्रश्नाचा मुद्दा आहे, जुन्नरच्या जे मुलींचा आत्ताचं हॉस्टेल आहे त्याच्यात रस्त्याचा विषय आहे, आश्रमशाळेचे काही प्रश्न आहेत, बऱ्याचशा गोष्टींना घेऊन. परंतु तुम्हाला आम्हाला सांगायला आनंद वाटेल की सकाळीच कालच आम्ही जरा ग्रुपला फोटो पाहिले, म्हणजे आपल्या आंदोलनाची ताकद. गेले कित्येक वर्ष हॉस्टेल सुरू होऊन देखील जुन्नरच्या मुलींच्याकडे जाण्याचा रस्ता आहे तो रस्ताच नव्हता. परंतु आम्ही सकाळी फोटो पाहिले ग्रुपवरती, ते रस्ता तयार झालाय, तयार म्हणजे रस्ता तयार करायचं काम चालू आहे. सकाळी येताना ऑफिसला घरावरून येत होतो तेव्हा मंचर हॉस्टेलचे माळवे सर भेटले, ते म्हणले की जागा सपाट करायचं काम, पाईपलाईन पुढून जाणार आहे, हे सगळं सर्वेक्षण झालेलं आहे. म्हणजे मी जेव्हा 11वीला मंचरच्या हॉस्टेलला गेलो होतो तेव्हापासून पाण्याचा मुद्दा होता तिथला मंचरचा, तो मुद्दा कुठेतरी आता सुटतोय. म्हणजे संघर्ष केल्याशिवाय, असं आंदोलन केल्याशिवाय पर्याय नाही. हे आंदोलन आम्ही सातत्यानं त्या गोष्टी याच्यामध्ये घेत होतो म्हणून त्या गोष्टी झालेल्या आहेत. फक्त मला, मी काय आता जास्त बोलणार नाही, फक्त तुमच्या विद्यार्थिनींना विनंती करतो याच्यासाठी की या सगळ्या गोष्टींमध्ये, या आंदोलनामध्ये सगळ्यात सेन्सिटिव्ह विषय कोणता असेल आणि तो आपल्यासाठी सगळ्यांसाठी खरं म्हणलं तर या आंदोलन आपण पुढे घेतलंय तो आहे जुन्नरच्या वसतिगृहातल्या मुलींना, जुन्नरच्या मुलींना वसतिगृहामध्ये प्रवेश मिळाला पाहिजे, बरोबर? एकूण किती विद्यार्थिनी आहेत प्रवेशापासून म्हणतील? हा 170. इथं उपस्थित किती आहेत मुली?
किती मुली उपस्थित होत्या त्या दिवशी? माती मागे तरी आपण जास्त मुली म्हणजे बोलवलं होतं, तेव्हा तरी जास्त मुली आल्या होत्या. आणि तेव्हा आपण काय ठरवलं होतं सगळ्यांनी, जुन्नरमध्ये आपण एक कार्यक्रम देखील घेतला, बरोबर ना, विद्यार्थिनी परिषद घेतली, तिथं देखील तुमची उपस्थिती कमी होती, बरोबर. आणि आज आंदोलन ज्या विद्यार्थ्यांसाठी आपण करतोय, तुम्ही आलात, तुमचं अभिनंदन, तुमचं क्रांतिकारी अभिनंदन. पण आपण असंही देखील ठरवलं होतं की ज्या मुलींना आपला संपर्क झाला नाही त्या मुली तुमच्या ओळखीच्या असतील त्यांना बोलवून घ्या, आंदोलनात सहभागी करा. लोकशाही आहे, लोकशाही मार्गाने जेव्हा आपण काम करत असतो, आंदोलन करत असतो, निदर्शनं करत असतो, प्रशासन त्यामागची विद्यार्थी संख्या पाहते. आता विद्यार्थी संख्या जेवढी जास्त असली तर ते प्रशासन त्या पद्धतीने काम करत असतात. हे तुम्हाला समजायला पाहिजे. आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी इथं आम्ही 500-550 लोकांचे मोर्चे काढले. आपण आपली संख्या जर पाहिली इथं आता सध्या तर 50-60च्या आसपास असायला पाहिजे, ती तेवढी पण नाही. आणि दुसरा मुद्दा की आम्ही आता जर चर्चा करत होतो मुलींची, की आपलं आंदोलन आपण ठरवलं होतं की जोपर्यंत वसतिगृहाला ऍडमिशन मिळणार नाही तोपर्यंत आपण इथलं प्रकल्प कार्यालय जे प्रोजेक्ट ऑफिस आहे ते आपण सोडणार नाही, बरोबर. हे माहित होतं का तुम्हाला? जोपर्यंत आपलं हॉस्टेलला ऍडमिशन मिळणार नाही तोपर्यंत आपण प्रकल्प कार्यालय आंदोलन म्हणजे सोडणार नाही, असा आपण एक निर्णय घेतला होता, बरोबर. किती जणांना माहिती आहे? त्याच्यामुळं जोपर्यंत तुमचं ऍडमिशन होत नाही, आता तुम्ही काही काम करायचं, ज्या मुली आल्या नाही त्यांना तुम्ही फोन करायचे इथं बसूनच. आता काय, आता आंदोलन सुरू झालंय तसं, आता आम्हाला तर काय हॉस्टेलची गरज नाही, आमचं ऍडमिशन आहे, तरी पण विद्यार्थ्यांप्रती काहीतरी आस्था आहे आम्हाला. विद्यार्थ्यांनी शिकल्या पाहिजेत, भविष्यात देशाचे चांगले नागरिक आहेत, देशाचं भविष्य आहे. एक विद्यार्थी संघटना म्हणून आम्ही तुमच्या पाठी आहोत, आम्ही शेवटपर्यंत असणार आहोत, तो हे नाही. पण ज्याच्यासाठी आपण जे लढतोय त्यांना या लढ्याची जाणीव असली पाहिजे. आता जुन्नरला रस्ता झाला तेव्हा मुली यायच्या अक्षय की आमचा रस्ता होत नाही, आम्हाला चिखल दूरवर जावं लागतंय. मंचरच्या मुलींच्या हॉस्टेलला गेलं की आम्हाला पाणी नाही, मुलं म्हणायची पाणी नाही. आता पाण्याचा प्रश्न सुटला, हे कुठल्या आमदार किंवा खासदारांनी केलेलं नाही, हे संघर्ष करून आपण मिळवलेले. त्याच्यामुळं इथं संख्या तर मोठी पाहिजे. आता तुमची जबाबदारी आणि तुमची पण विद्यार्थ्यांची जबाबदारी की ज्या मुली इथं उपस्थित झाल्या नाही त्यांना फोन करायचे. आज संध्याकाळी, उद्या सकाळी काही मुली येतील त्यांना आंदोलनात सहभागी करायचं. 170 मुली जर इथं उपस्थित झाल्या,
बाबड्या लवकर या फक्त.
प्रशासन जोरात पळेल आणि तुमच्या मागण्या मान्य व्हायला काही हे होणार नाही. वर ऑलरेडी आपण आंदोलन दिले, निवेदन द्यायच्या नंतरच प्रशासनानं त्यांच्या पद्धतीनं काम चालू केलेलं आहे. परंतु जर आपला दबाव इथं दिसला नाही तर प्रशासन ज्या पद्धतीनं पाळायला पाहिजे तसं पाळणार नाही. त्यामुळे तुम्हाला विनंती आहे, तुम्ही त्या मुलींना फोन करायला, कॉन्टॅक्ट करायला सुरुवात करा, त्यांना बोलवा, हे आंदोलन सुरू झालंय. अक्षय, त्याचे नंबर वगैरे आहे, ते नंबर काय मुलींना इथं दे, त्याच्या प्रिंटा काढून आणा, त्यांना फोन करा की बाबांनो, आम्ही सगळ्या मुलींच्या तुमच्या आपल्या आंदोलन हॉस्टेल ऍडमिशन व्हावं म्हणून आम्ही आंदोलनाला बसतोय, तुम्ही पण या, आमच्याशी सहभागी व्हा, नाहीतर फक्त आमचं झालं तर सगळ्यांचं ऍडमिशन होईल, इथं काही हे होणार नाही. त्याच्यामुळे त्यांना पण सहभागी करून घ्या याच्यामध्ये. त्याच्यामुळे अक्षय ती प्रिंट त्यांना पाठव आणि तुम्ही संपर्क करायला सुरुवात करा त्यांना. इथं जोपर्यंत संख्या दिसत नाही मोठी तोपर्यंत प्रशासन त्या त्या पाहिजे त्या ताकदीनं पाळणार नाही. एवढीच मी फक्त विनंती करतो. आणि आपलं आंदोलन सुरू झालंय, इथून पुढे जोपर्यंत वसतिगृहामध्ये जुन्नरच्या मुलींना ऍडमिशन मिळत नाही तोपर्यंत आपलं आंदोलन चालू राहील.